तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
दिनांक सहा ऑक्टोबर रोजी पंढरपुरात भव्य नोकरी महोत्सव आयोजन. हजारो नवतरुण युवकांना अनिलदादा सावंत यांच्या माध्यमातून नो- मिळणार नोकरी. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील बेरोजगार युवकांना रोजगार नोकरी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने भव्य नोकरी महोत्सव आयोजित केला आहे. हा भव्य नोकरी महोत्सव अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव भरवला जाणार आहे. उद्या दिनांक सहा रविवार दोन हजार चोवीस रोजी संत तनपुरे महाराज मठ या ठिकाणी दहावी, बारावी, त्याचप्रमाणे I T I, engineer तसेच अन्य प्रशिक्षण घेतलेले युवक युवतींना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. यावेळी वेगवेगळ्या पन्नास कंपन्या सहभागी होणार असून या पन्नास कंपन्यांच्या माध्यमातून येऊ युवक व युवतींना नोकरी लाभणार आहे. सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. तरी गरजू बेरोजगार तरुणांनी आपले शैक्षणिक व अनुभवाचे कागदपत्रे सोबत आणावीत असे आवाहन करण्यात आले आहे. तरी बेरोजगार तरुणांनी याचा लाभ घ्यावा. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील कित्येक सुशिक्षित बेरोजगार नोकरीपासून वंचित राहिलेले आहेत. अशा युवकांना नोकरी मिळावी म्हणून व त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावावा म्हणून भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत यांनी हा भव्य नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. आजपर्यंत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील आजी माजी आमदारांनी व राजकीय पुढाऱ्यांनी फक्त आश्वासने देण्याची कामे केलेली आहेत, परंतु युवकांना नोकरी देण्याची मानसिकता या नेते मंडळींच्याकडे नव्हती. परंतु आज तरुण बेरोजगार यांचे दुःख जाणून असलेले अनिलदादा सावंत यांनी हा नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यांच्या या भव्य नोकरी महोत्सवाचे कौतुक सर्वत्र होत आहे.
नमस्कार, मी अनिल सावंत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभासाठी आपण काम करतोय. तोच कामाचा भाग बघता एक असा निदर्शनास येत आहे की तरुणांना आणि तरुणींना इतर रोजगाराचा प्रश्न गंभीर होतोय. तर त्याकरिता आपण येणाऱ्या सहा ऑक्टोबर या दिवशी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत संत तनपुरे महाराज मठ पंढरपूर या ठिकाणी एक रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या रोजगार मेळाव्यात जवळपास पन्नास कंपन्या भाग घेत आहेत. तर आपल्या माध्यमातून मी पंढरपूर आणि मंगळवेढा आणि या खेडोपाड्यातील सगळ्या तरुणांना आणि तरुणींना विनंती करतोय की या संधीचं आपण सोनं करावं आणि आपल्या नोकरीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण या मेळाव्याला उपस्थिती दाखवून आपण आपण आपली स्वप्न साकार करावीत. धन्यवाद.